छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आई है.
ले पाणी ले पाणी ठंडा जीरा मैंगो.
kokan railway ही भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग आहे, जो महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या राज्यांमधून जातो. या रेल कोकण रेल्वेची काही वैशिष्ट्ये. तांत्रिक आव्हाने. कोकण रेल्वेचे बांधकाम अत्यंत आव्हानात्मक होते, कारण या मार्गात अनेक नद्या, डोंगर आणि दऱ्या आहेत. या मार्गावर अनेक बोगदे आणि पूल बांधण्यात आले आहेत, जे अभियांत्रिकीचे उत्कृष्ट नमुने आहेत. या प्रकल्पात एकूण एक्क्याण्णव बोगदे आणि दोन हजारहून अधिक पूल आहेत. पर्यावरणीय महत्त्व. कोकण रेल्वेमुळे पश्चिम घाटातील पर्यावरणावर कमीत कमी परिणाम झाला आहे. हा मार्ग निसर्गरम्य असल्याने पर्यटकांसाठी अत्यंत आकर्षक आहे. आर्थिक महत्त्व. कोकण रेल्वेमुळे मुंबई आणि दक्षिण भारत यांच्यातील अंतर कमी झाले आहे. यामुळे व्यापार आणि पर्यटनाला चालना मिळाली आहे. स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यास मदत झाली आहे. कोकण रेल्वेचे विशेष प्रकल्प. कोकण रेल्वेने स्कायबस नावाच्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून वाहतूक करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रकल्प यशस्वी झाला नाही. Ro ro roll on roll off सेवा ही कोकण रेल्वेची एक अभिनव कल्पना आहे, ज्यामुळे ट्रक आणि इतर जड वाहने रेल्वेच्या मदतीने कमी वेळेत आणि कमी खर्चात प्रवास करू शकतात. कोकण रेल्वे मार्ग विद्युतीकरण. कोकण रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण पूर्ण झाल्यामुळे प्रवासाचा वेळ कमी झाला आहे. इंधनाची बचत होऊन प्रदूषण कमी झाले आहे. आधुनिक सुविधा. आधुनिक सुविधा असलेले रेल्वे स्थानके, प्रवासासाठी आरामदायी रेल्वे गाड्या, रेल्वे गाड्यांच्या वेळेची अचूक माहिती देणारी प्रणाली. Konkan railway corporation limited K R C L ही एक सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे, जी कोकण रेल्वेच्या बांधकामासाठी आणि व्यवस्थापनासाठी स्थापन करण्यात आली आहे. या कंपनीचे मुख्यालय नवी मुंबईतील बेलापूर येथे आहे. प्रसिद्ध बोगदा. करबुडे बोगदा हा कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा आहे, ज्याची लांबी सहा पूर्णांक पाच दशांश किलोमीटर आहे. पर्यटन. कोकण रेल्वे मार्गावरील प्रवास निसर्गरम्य आणि आनंददायी आहे. या मार्गामुळे कोकणातील पर्यटन स्थळांना भेट देणे सोपे झाले आहे. कोकण रेल्वेने भारतीय रेल्वेच्या इतिहासात एक नवीन अध्याय लिहिला आहे.
Konkan railway Diva ते mangaon प्रवास एक निसर्गरम्य अनुभव. कोकण रेल्वेचा प्रवास हा निसर्गप्रेमींसाठी आणि रेल्वे प्रवासाचा आनंद घेणाऱ्यांसाठी एक अप्रतिम अनुभव असतो. diva ते mangaon या मार्गावर सकाळच्या कोवळ्या उन्हात निसर्गाचं देखणेपण अजूनच खुलून दिसतं. निसर्ग सौंदर्य आणि शेती. रेल्वेच्या खिडकीतून दिसणारी हिरवीगार शेती मन मोहून टाकते. विशेषतः वाल, मूग, मटकीसारखी पिकं आणि उन्हाळ्यात फुलणारी कलिंगड शेती पाहताना कोकणच्या सुपीक जमिनीची जाणीव होते. मध्येच वाहणाऱ्या नद्या, त्यावर सूर्यकिरणांची चमचमता सोनेरी झळाळी आणि सभोवताली दाट झाडी हे दृश्य मंत्रमुग्ध करणारं असतं. त्याचबरोबर प्रवास करताना दिसणारी लहान लहान गावे व व्यवसाय म्हणून केलेले वीटभट्टीचा व्यवसाय. पुढे जाताच मध्येच येणारा व ट्रेनमधून दिसणारा मुंबई गोवा हायवे खूप सुंदर दिसतं. रेल्वेतील चैतन्य आणि स्थानिक विक्रेते. प्रवासादरम्यान गाडीत विक्रेते येत राहतात. त्यांचे हसतमुख चेहरे आणि त्यांच्या ओळी, चहा गरम, वडापाव घ्या, भेळ हवी का? या सगळ्यामुळे प्रवास अधिकच रंगतदार होतो. वडापाव, चायनीज, भेळ, चहा, कॉफी, ताज्या भाज्या, फळं आणि चॉकलेटसारख्या गोष्टींनी रेल्वेच्या डब्यात जणू बाजारच भरतो. भुयारी मार्ग, टनेल आणि रेल्वेचा आनंद. कोकण रेल्वेची खासियत म्हणजे लांबच लांब भुयारी मार्ग, टनेल. गाडी जेव्हा अशा भुयारात जाते तेव्हा क्षणभर अंधार होतो आणि पुन्हा उजेड दिसतो. हा अनुभव लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच रोमांचक वाटतो. त्यावेळी नकळत ओठावर येणारं गाणं म्हणजे झुक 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 अगीनगाडी, धुरांच्या रेघा हवेत काढी पळती झाडे, पाहूया मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. mangaon स्टेशन, प्रवासाची सांगता. अखेर तीन साडेतीन तासांचा हा आनंददायी प्रवास संपून mangaon स्टेशन समोर येतं. माणगावचं शांत, स्वच्छ आणि हिरवाईनं नटलेलं वातावरण पाहून मन प्रसन्न होतं. diva ते mangaon हा प्रवास म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यातली एक सुखद सफर आहे, जी प्रत्येकाने अनुभवायलाच हवी.
तुम्ही कोकण रेल्वेच्या diva ते mangaon प्रवासाचे सुंदर वर्णन केले आहे. निसर्गाची मनमोहक दृश्ये, रेल्वे प्रवासाचा आनंद, निसर्गरम्य दृश्ये, हिरवीगार शेती आणि विविध प्रकारची पिके, नद्या, जलाशय आणि त्यांवरील सूर्यकिरणांची सोनेरी चमक, दाट वनराई आणि उंच डोंगर, मुंबई गोवा हायवेचे ट्रेनमधून दिसणारे सुंदर दृश्य, रेल्वे प्रवासाचा आनंद, लांब भुयारी मार्गांचा टनेल थरार, स्थानिक विक्रेत्यांची विविध उत्पादने आणि त्यांचा हसतमुख स्वभाव, वडापाव, चहा, भेळ आणि इतर स्थानिक खाद्यपदार्थांचा आस्वाद, झुक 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 अगीनगाडी हे गाणं आठवणे. mangaon स्टेशन शांत, स्वच्छ आणि हिरवाईने नटलेले वातावरण. mangaon स्टेशन व आजूबाजूचा परिसर. कोकण रेल्वे प्रवासाची वैशिष्ट्ये. कोकण रेल्वे मार्ग हा भारतातील सर्वात सुंदर रेल्वे मार्गांपैकी एक आहे. या मार्गावर अनेक नद्या, डोंगर आणि दऱ्या आहेत, ज्यामुळे प्रवासाचा अनुभव अधिक आनंददायी होतो. कोकण रेल्वेच्या माध्यमातून कोकणातील अनेक पर्यटन स्थळांना भेट देता येते. प्रवासासाठी काही उपयुक्त टिप्स. प्रवासासाठी योग्य वेळ निवडा. विशेषतः पावसाळ्यात निसर्गाचे सौंदर्य अधिक खुलून दिसते. खिडकीजवळ बसून निसर्गाच्या मनमोहक दृश्यांचा आनंद घ्या. स्थानिक विक्रेत्यांकडून कोकणातील स्थानिक खाद्यपदार्थांची चव घ्यायला विसरू नका. प्रवासादरम्यान आपल्या सुरक्षेची काळजी घ्या. कोकण रेल्वेचा प्रवास हा केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा मार्ग नाही, तर तो एक आनंददायी आणि अविस्मरणीय अनुभव आहे.